एप्रिल फुलसाठी मी अनाडीची शूटिंग करत होतो.
हं. हं.
तर एक तर नूतनच्या घरी चेंबूरला शूटिंग करत होतो, तर पहिले तिच्या घरी जायचे आणि आम्ही एकत्र सेटवर जायचो.
हं.
तर ती आपण एप्रिल फुल कोणाला तरी फोन केला आहे, नाव बिव नाही सांगत मी, एका ॲक्टरच्या घरी फोन केला आणि त्याच्या बा म्हणजे call from Delhi, call from Delhi Nutan.
हां.
आणि त्याच्या बायकोनी फोन घेतला आणि काहीतरी मुलीचं नाव सांगितलं, दिल्लीहून फोन करते म्हणून.
हां. <laughs> हां.
त्याच्या ही कोण आहे?
बापरे! <laughs> ऑल ऑलमोस्ट त्याचं ब्रेकिंग.
नाही, मग आम्ही ताबडतोब थोड्या वेळाने फोन करून सांगितलं की आमच्या,
<laughs> हं, हं, हं.
आणि सेटवरती पेढे घेऊन गेलो होतो, मैद्यानी बनवलेले पेढे सगळ्यांना वाटायला.
हां. हं, हं.
तर ऋषिदा आणि राजसाहेब वगैरेंनी त्यांना कळलं, पण बाकीच्यांनी बिचाऱ्यांनी मैद्याचे हे पेढे वाटले, त्यांना वाटलं पेढे वाटले म्हणून पेढे खाल्ले.
<laughs> हे अनाडीच्या सेटवरचं आहे?
अनाडीच्या सेटवरती, अनाडीच्या सेटवर खूप गंमत केली.
<chuckles> राजसाहेब अ, म्हणजे राजसाहेबांकडे येऊच आपण. पण आम्ही ना असं ऐकलेलं की नूतनजींच्या हाताला चंदनाचा वास वगैरे यायचा, अशी एक बातमी अ, होती मध्ये. असं काही होतं का म्हणजे?
मला नाही मला नाही माहिती.
नाही की त्यांचं smell छान, त्यांच्या एक एक स्मेल छान यायचा त्यांना.
मी I was very close to her. हां, पण असं हे हेच मला माहीत नाही.
नाही? असं तुम्हाला काही अनुभव नाही आला?
<chuckles>
कारण आमच्या अशा ऐकण्यात होतं की नूतनजी च्या हाताला असा एक असतं ना की नॅचरली चंदनाचा वास यायचा, असा आम्ही ऐकलं होतं.
हां हां हां
म्हटलं तुम्ही त्यांच्यासोबत काम केलंय तर कदाचित तुम्हाला त्याचा काही अनुभव असेल.
नाही, मी म्हणजे तिच्या खूपच क्लोज होते, पण मला मला नाही आठवत.
हं. फूड आहे, आपण फूड खात खात पण बोलू शकतो मॅम.
बोलू हां
अ, एक तर सीमा चित्रपटाविषयी आपण बोलतोय, तुम्ही अपघाताचा एक प्रसंग सांगितलात, अनाडी चित्रपटावरचे सांगितले.
हां. पण मी काय म्हणते, आपण खायला आले मी की गप्पा मारायला आले?
दोन्ही, पेटपूजा आणि गप्पांची पण एक मैफिल.
गप्पाच.
<laughs> खाता खाता बोलायचं. सो मला असं वाटतं की अ, इतकं सगळं सीमा चित्रपटाविषयी तुम्ही सांगितलात, त्याविषयीचे किस्से, अनाडी चित्रपटाच्या सेटवर
नाही, सीमाचं अजून म्हणजे नूतनच नाही, बलराजजी होते, सुंदर सुंदर ॲक्टर, कॉमेडियन, सगळे म्हणजे आणि याची फॅमिलीसारखी ती मजा यायची शूटिंगच्या वेळेला.
बलराज साहनी होते. हां. हम्म. हां. हम्म, हम्म, हम्म.
बलराजजी जरी असले ना तरी खूप वाचन वगैरे त्यांचं म्हणजे पुष्कळ होतं, पण सगळे आमच्या बरोबरीने, nobody made me feel like a newcomer.
हम्म. हम्म. तुम्हाला.
हां, सगळ्यांनी छान, त्याच्यामुळे कॉन्फिडन्स पण वाढ.
<chuckles> हम्म, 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 हम्म. कॉन्फिडन्स वाढला.
शिवराजजी म्हणून मला त्यांची आठवण का, कारण त्यांनी he was the first person to came and wish me.
हम्म. ओ.
हं, हं, हं. आणि मला असं विचारायचंय की अ, आपण नूतनजींविषयी बोलतोय. तुमचे तुम्ही किस्से सांगितलेतच त्यांचे. पण या व्यतिरिक्त तुम्हाला असं वाटतंय की आज त्यांची आणखीन एक आठवण तुम्हाला शेअर करावीशी वाटते, असा कोणता किस्सा आहे का दोघींचा?
आणि काय एवढं आम्ही मस्ती करत होतो, आणखीन काय, कारण आम्ही किती पिक्चर्स केले तरी ही दोन तर व्हेरी वेल नोन, अनाडी, सीमा, Paying guest.
हं. हं, हं. हां. हं.
पेइंग गेस्ट म्हणजे माझा निगेटिव्ह रोल होता ना.
आणि तुम्हाला आम्ही असं ऐकलंय की पेइंग गेस्ट मधला अ, सिनेमा तुम्ही पाहिलात नाही नंतर.
फायनल
पण का म्हणजे असं का?
मला मला करायचा नव्हता तो रोल,
<chuckles> का करायचा नव्हता? विलन.
निगेटिव्ह होता म्हणून. हां, दुष्ट पण मला नाही आवडत मला.
हां, नि खलनायिका. <chuckles> पण मग तो चित्रपट घेण्यामागचा अ, घेतला स्वीकार हां.
नाही, काय होतं माहिती आहे, त्यावेळेला फिल्मिस्तान
हां.
आर्टिस्टना पाच पाच वर्ष वगैरे साईन करायची.
अच्छा, हां.
तर माझ्या बाबांनी सांगितलं की तसं सगळं मी करणार नाही. लाईफ काय असतं आर्टिस्टचं, ते पाच वर्ष जर कुठेतरी अडकून पडले, बाहेर काम नाही करायचं, त्यांना विचारायचं वगैरे, तर नाही.
हं. हं. हं, हं.
तर म्हणाले बरं, they wanted मी, आणि त्याला दोन पिक्चर करा at a time, at least दोन पिक्चर.
हं. हं, हं, हं.
म्हणून मग ते मी एक चंपाकली केला आणि दुसरा पेइंग गेस्ट केला.
हं. हं, हं.
तर कारण दोन पिक्चर करायची होती, पेइंग गेस्ट केलं. मला अजिबात म्हणजे मला नाही करायचं नाही, पण रोल चांगला होता.
<chuckles> त्याची चर्चा झाली असंही आम्ही ऐकलंय, की तुम्हाला आवडलं नाही पण चित्रपट चांगला अ, काम केलं चित्रपटाने.
<laughs> हां हा चित्रपटात आणि सगळ्यांना आवडलं पण माझा रोल. पण नशीब मला वॅम्पिश रोल नाही मिळायला लागले त्याच्यानंतर.
<chuckles> <laughs>
नंतर सोडली असती मी इंडस्ट्री.
हो? <chuckles> म्हणजे एवढी खलनायिका आवडायची नाही.
<laughs>
पण मग अशी
नाही वाईट बरं नाही, मला कोणाला मारायला वगैरे आवडत नाही.
<chuckles> पण मग तुम्हाला खलनायिका अशा ज्या आहेत ना, ज्यांनी आत्तापर्यंत इतक्या खलनायिका केलेल्या आहेत तुमच्या काळातही मला वाटतं.
हां,
तर तुम्हाला कोण आवडायचं नाही ती खलनायिका करते म्हणून? म्हणजे फक्त ॲक्टर म्हणून, माणूस म्हणून चांगली आहे पण ॲक्टिंग खलनायिकेची करते.
मला आधी नावं सांग कोण कोण.
मग त्यावेळेला शशिकला वगैरे पण होत्या ज्या खलनायिका रंगवायच्या.
हां, आणि वगैरे म्हणजे कोण?
शशिकला होत्या.
हां, झालं पुढे.
हां, प्राण होते. जे खलनायक रंगवायचे, की जे तुम्हाला आवडायचे नाहीत, असं काही होतं का?
असं नाही, कारण काय आपण म्हणजे आपल्याला माहीत आहे ना काही ते ऍक्टिंग म्हणून.
ॲक्टिंग म्हणून.
हां,
हां, हां, हां. पण माणूस म्हणून हे सगळे खूप चांगले होते असं आम्ही ऐकलंय. प्राणजींचा पण एक किस्सा आहे तो.
प्रा हो, प्रा प्राणजीवर खूप म्हणजे त्या हा चंपाकलीच्या वेळेला इतके इतके चांगले होते ते खरंच.
हां, हां. हं.
मी त्यांना झिंगा साब, प्राण प्राणचा प्रॉन केला आणि मग त्यांना झिंगा साब म्हणायचे.
<laughs> हां, कारण प्रॉन्सला म्हणतात झिंगा.
<laughs> हां, झिंगा.
<laughs> वाह! पण त्यां मला त्यांच्यासोबत मग अ, काम करताना असं काही अनुभव आहे, की बाबा एखादा सीन करायचा आहे आणि त्यांच्यामुळे तो मस्त झालाय कारण त्यांनी सपोर्ट केलाय समोरून?
चांगलंच काम करत होतो आम्ही.
हं. <laughs> सो त्यामुळे तो सीन खुललाय.
असं का?
आम्ही दोघांचं जे गिव्ह अँड टेक असतं, एका ॲक्टरचं असतं.
हां, नाही नाही, त्यांच्याबरोबर तसे सीन नव्हते माझे.
हां.
पण लाईक त्यावेळेला कसं ना, शूटिंग म्हटलं तर सगळे एकत्र असायचो, लाईक फॅमिली.
हं.
असं नाही की त्याला दोन तास मिळाले आहेत म्हणून दोन तास, तसं नव्हतं.
हं.
त्यावेळेला आठ तास सगळे बरोबर काम करायचे, त्यामुळे ना फॅमिली फिलिंग खूप यायचं.
हं, हं. हं. हं.
भारतभूषण भारतभूषण इतकी शांत माणूस अगदी हं. आणि वाचायची खूप आवड. शूटिंग करायचे आणि मग फिल्मिस्तानमध्ये गार्डन वगैरे चांगलं होतं ना, एका झाडाखाली वाचत बसायचे लंच ब्रेकमध्ये.
वाह!
वाचायची त्यांना खूप आवड.
हं, हं, हं. बरं, तुम्ही ब्लॅक अँड व्हाईट काळापासून काम करताय, रंगीत काळापर्यंत आणि
Champakali colour picture, colour picture Champakali.
हं. नाही, नाही, तुमचं काम तुम्ही ब्लॅक अँड व्हाईट पासून केलंय आणि ते रंगीत अ, ह्याच्यात तुम्ही दोन्ही काळ पाहिले.
हां, मी ब्लॅक अँड व्हाईटच जास्त. हां हां
तुम्हाला आणि सक्रिय तुम्ही आत्ता काही वर्षापर्यंत म्हणजे अजूनही तुम्ही होतात, सक्रिय आहात.
हां.
पण मला असं सांगा, की असा कोणता काळ आहे ज्याला तुम्ही मिस करताय सिनेमाचा?
ब्लॅक अँड व्हाईटमध्ये काय ना, जास्ती इफेक्टिव्ह वाटायचं.
हं.
ड्रामॅटिक सीन्स वगैरे ना असे इफेक्टिव्ह वाटायचे.
हां.
आता नाही, कमी आता.
आता नाही वाटत? आता कलरच्या ह्याच्यातली अ, मजा जी ब्लॅक अँड व्हाईटमध्ये होती कलरमध्ये नाहीये.
हां हां, ती कलरमध्ये नाही आणि जी कलरमध्ये ती ब्लॅक अँड व्हाईटमध्ये नाही. म्हणजे प्रत्येकात ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज आहे.
हं, हं. हं, हं, हं. तुम्ही आज नेमकं काय मिस करता तुमच्या का त्या का ह्याच्यातलं, त्या ऑरामधलं, त्या तो जो काळ होता त्याच्यातलं काय मिस करता?
मिस नाही, म्हणजे मिस करतात नाही, कारण प्रोग्रेस आहे लाईफमध्ये, we have to move forward. पण त्यावेळेला काय होतं ना, इंडस्ट्री पण लहान होती त्यावेळेला, इतकं प्रेम होतं आपापसात, इतकं अगदी मिळून मिसळून अगदी आम्ही हे जुबलीला सगळे भेटायचो वगैरे.
हं. हं.
ते सगळं आता संपलं. आता प्रत्येकजण आपला आपला आता ते आणि कॉर्पोरेट आणि हे आणि ते, त्याच्यामुळे ना इंडस्ट्री झालेली आहे ती, म्हणजे बिझनेससारखं झालेलं आहे.
हं, हं, हं.
जे पहिले आर्ट जो जास्ती होता, आता जरा बिझनेस पण आले त्याच्यात.
हं. हं, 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 हं.
आता तुम्ही किती हा इतक्या करोडचा बिझनेस केला, इतकं हे.
हं.
पूर्वी कसं होतं, ओ जुबिली केली, पंचवीस आठवडे झाले.
हं. बरोबर.
हां
म्हणजे ते पैशांचं हे कमी होतं.
हां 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 हां
तो किती दिवस लोकांमध्ये राहिलाय सिनेमा त्याचं कौतुक जास्त होतं आणि आता सगळा व्यावहारिक भाग झालेला आहे आणि ते कुठेतरी आपल्याला पण एक आर्टिस्ट म्हणून खटकतं.
हां हां.
हं, हं, हं. मला इथे तुम्हाला विचारायचं आहे, की अ, तुम्ही एका मुलाखतीत म्हटलेलं आहे, की तुम्ही हिरोईन बनण्यासाठी कधीच आला नव्हता. तुम्हाला कॉमेडियनच बनायचं होतं.
नाही, मला इवन मला अमेय चक्रवर्तीने साईन केलं तेव्हाच सांगितलं, तुझं टायमिंग चांगलं आहे, तू हिरोईन तुझी तेवढी हे नाही आहे, म्हणजे असंच तू शकल सुरतचे ठीक नाही, तू कॉमेडी कर. म्हणजे मला त्यांनी इंट्रोड्यूस केलं होतं, बोलूच शकत हां गमतीत की तू कॉमेडी कर कारण तुझं टायमिंग चांगलं आहे, don't try to become a.
हं. हं.
आणि रिअली हिरोईनमध्ये काय व्हायचं त्यावेळेला, दोन तीन गाणी गाणी म्हटली, झाडाभोवती नाचले, केलं.
<laughs> ते सगळं कोणी करू शकतं, पण मला कॉमेडी हां मजा आली.
<laughs> बरोबर, बरोबर. माणसांना हसवणं कठीण असतं. <chuckles> मेहमूद यांच्यासोबत तुम्ही खूप काम केलेलं आहे. तुमची पेअरही त्यावेळेला एक होती म्हणजे.
हां हां त्यावेळेला मी तुला बोलायलाच देत नाही, सॉरी.
नाही, नाही. तुम्ही बोला. तुम्ही उलट उत्स्फूर्त बोलताय, की तुम्हाला बोलायचंय आणि ते खरं तर आम्हाला आवडतंय.
<laughs>
पण मला तो का तुमच्या दोघांचं ट्युनिंग आणि कॉमेडीचं टायमिंग आणि ते जे असतं ना, आपलं एकमेकांसोबत चांगलं ट्युनिंग असेल तर काम खूप छान होतं.
हां हां हां
तर ते दिवस मला मेहमूदजींसोबतचे आणि ते सांगा.
हां. त्यावेळेला दोन तीन म्हणजे प्रमिला म्हणून एक बॉम्बे टॉकीजची एक आर्टिस्ट होती, ती पिक्चर काढणार होती.
हं.
तिने त्यावेळेला प्लॅन केला होता आम्हाला एकत्र आणायचा.